नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आतापर्यंत आपण खूप सारे आपले टॉपिक कंप्लीट केलेले आहेत. ठीक आहे, तर आशा आहे सर्वजण व्यवस्थित सिक्वेन्सनं टॉपिक बघत आहेत, तसेच त्याच्यामध्ये ज्या काही शॉर्टकट दिले आहेत ते सर्व शॉर्टकट तुम्ही लिहून घेताय आणि त्यांच्या आपल्या आपल्या पुस्तकामधून त्या गणिताचा काय करत आहात, सराव करत आहात. तर आज आपण मित्रांनो नवीन टॉपिक सुरू करत आहोत. तर त्या टॉपिकचं नाव आहे आपल्या गुणोत्तर व प्रमाण, ratio and proportion. ठीक आहे, तर हा टॉपिक मित्रांनो खूप सोपा आहे पण तितकाच महत्वाचा आहे, कारण या टॉपिकचा वापर तुम्हाला नफा तोटा, शेकडेवारी, वयवारी, पण त्याच्यानंतर आपले जे काय म्हणजे गुंतवणूकदार असतात त्यांचा नफा तोटा काढायचा असतो, त्या भागीदारीमध्ये गणित असतात, तर या सर्वांच्या मध्ये आपल्याला याचा वापर काय करणार करायचा आहे आणि त्यावरील गणित सोडवायचे आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला हा टॉपिक समजणं खूप महत्वाचं आहे. या टॉपिकला आपण काय केलेलं आहे, महत्वाच्या म्हणजे जे काही याच्यामध्ये प्रश्न असतात, आता आपण जे काही परीक्षेला आपल्या विचारले गेलेले प्रश्न आहेत त्या सर्वांचा आपण काय केलं, टाईप वाईज विभागणी केलेली आहे आणि एक एक एकासारखे असणारे टाईप काय केले आपण एकत्र करून त्याला टाईप 1, टाईप 2, टाईप 3 अशा पद्धतीने नाव दिले आहेत आणि त्याच्यानुसार आपण त्याच्या शॉर्टकट काय केलं डिस्कस केलं, जेणेकरून तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं जाईल. आणि ढीगभर प्रश्नासाठी ढीगभर शॉर्टकट न लक्षात ठेवता टाईप वाईज आपण लक्षात ठेवायचं, म्हणजे ह्या टाईपमध्ये त्या गणिताला बसलं की ती शॉर्टकट वापरायची, अशा पद्धतीने आपण त्याला काय केलंय विभागलेलं आहे. ठीक आहे, तर चला आपण वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या धड्याचं नाव आहे, सर्वांनी व्यवस्थितरित्या धड्याचं नाव लिहून घ्यायचं आहे, वही ठेवायचं आहे, पेन समोर ठेवायचं आहे आणि ज्या काय नोट सांगाल त्या व्यवस्थित लिहून घेऊन मगच लेक्चर बघायला बसायचं आहे. आळसात आणि उगाच टाइमपास करत लेक्चर बघायचं नाही, याचा काहीही फायदा होणार नाही. तर चला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा काय दिसतं बघा, सर्वात पहिल्यांदा गुणोत्तर म्हणजे काय, सर्वात पहिल्यांदा काय गुणोत्तर म्हणजे काय. आता गुणोत्तर म्हणजे काय, तर गुणोत्तर म्हणजे वरची लाईन वाचा, एक संख्या दुसऱ्या संख्येचा किती पट आहे हे सांगणे म्हणजे गुणोत्तर होय. उदाहरणार्थ म्हणजे काय बघा, मी काय म्हटलं इथं की सागरजवळ असलेल्या रुपयांचे समीरजवळ असलेल्या रुपयांचे असलेले गुणोत्तर म्हणजेच काय, सागरजवळ किती रुपये ती बाबा 100 रुपयाची, मग त्याला वर लिहिला, आणि समीरजवळ असलेल्या रुपयांचे मग समीरजवळ किती आहे ती 75 आहे, मग त्याला खाली लिहिला. म्हणजेच काय करायचं, उभा भागाकार करायचा. काय करायचं आहे, उभा भागाकार करायचा आहे, म्हणजेच आपलं गुणोत्तर असणार आहे. मग कसं येणार बघा, 100 भागिले 75. आता काय करायचं आहे, 100 भागिले 75 ही 100 झाले रुपये आणि हे झालं 75 रुपये. आता गुणोत्तरात त्याला रूपांतरित करायचं आहे, म्हणजे काय करायचं आहे, तर याला जितका भाग जातो तितका घालवायचा आहे आणि जेव्हा भाग जाण्यास थांबणार आहे तेव्हा आलेलं उत्तर म्हणजे आपलं गुणोत्तर. मग आता मला सांगा, इथं 100 आहे, इथं 25 आहे, दोघा संख्यांना भाग जाणारी कॉमन संख्या कोणती आहे, तर ती आहे 25. मग काय येणार आहे, 25 चौक 100 आणि 25 त्रिक 75. आता इथं राहिलं 4 आणि इथं राहिलं 3. आता ह्या 4 आणि 3 ला दुसरी कुठली संख्या आहे का जिनं कंबाईन भाग जातो एक सोडून, तर कोणतीही संख्या नाही. म्हणजेच आता त्यांच्या जवळ असलेल्या रुपयांचे गुणोत्तर किती आलं मग 4:3 अशा पद्धतीनं आलेलं आहे. आता ह्या गुणोत्तराला आपण अशा पद्धतीने पण लिहू शकतो, याला लिहिला उभ्या भागाकाराच्या पद्धतीत आणि याला लिहिला इज टूच्या फॉर्मॅटमध्ये, म्हणजे काय 100 75 अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. बघा 100 75 अशा पद्धतीनं. मग काय हे पण तसंच करू शकते, 25 चौक 100, 25 त्रिक 75 म्हणजे गुणोत्तर किती आलं 4:3 आपलं गुणोत्तर आलेलं आहे, 4:3 आपलं गुणोत्तर आलेलं आहे. अशा पद्धतीने आपण गुणोत्तर लिहू शकतो. आता पुढे बघा अजून आपलं काय काय ठराविक महत्वाच्या गोष्टी पाहत जायचं आहे. बघा इथं मग पहिली लाईन काय म्हटलं बघा, गुणोत्तर. मग गुणोत्तर घेणं म्हणजे काय आता सांगितलेलं, तर गुणोत्तर घेणं म्हणजे उभा भागाकार घेणं. मग भागाकार घेणं म्हणजेच काय, त्याला भाग घालवणे. बघा इथं उभा भागाकार घालवलाय किंवा इथे आडवा आपण अशा पद्धतीने दोघांना समान भाग घालवलेला आहे. आणि पुढचं गुणोत्तर कोणत्या चिन्ह दाखवतात, आता या चिन्हाने दाखवतात, गुणोत्तर ह्या चिन्हाने दाखवतात. परत दोन राशींचे गुणोत्तर घेत असताना म्हणजे काय, समजा मी म्हटलं एका तासाचे 50 मिनिटाचे गुणोत्तर घ्या, मी काय म्हटलं 100 किलोग्रॅमची 1000 ग्रॅमची गुणोत्तर घ्या. मग आता मला सांगा मित्रांनो, इथं राशी मी आता जे काही उदाहरण सांगितलं त्याच्यामध्ये राशी समान होते का? राशी म्हणजे त्यांचे एकके, सॉरी राशी वेगळ्या. मग आता वजन, वजन म्हटलं की झाली राशी, पण त्या वजनाचं एकक कोणतं आहे, तर किलोग्रॅम आहे, ग्रॅम आहे, मिलीग्रॅम आहे, ते झालं त्यांचं एकक. मग राशींची एकके काय असणे समान असणे गरजेचं आहे. मी म्हटलं काय बाबा, मी एक राशी दिली वजन आणि त्याच्यामध्ये दोन समजा तुम्हाला क्वांटिटी दिला, मी म्हटलं काय 100 किलोग्रॅमचे 2 टनाचे गुणोत्तर घ्या. मग आता इथे किलोग्रॅम आणि इथे टन हे दोन्ही वजनीच आहेत, पण यांचा एकक कसा आहे, वेगवेगळा आहे. मग आपण काय करायचं आहे, यांना एका समान एककात रूपांतरित करून घ्यायचं आहे आणि मग त्याला सोडवायचं आहे, ते आपण नंतर बघणारच आहोत. मग इथे काय म्हटलंय की दोन राशींचे गुणोत्तर घेत असताना त्यांचे एकके समान असणे आवश्यक आहे. तर हे मुद्दे जे काय आपल्या टाईप येणार आहे त्या टाईपमध्ये आपण तुम्हाला पूर्णपणे युनिट कन्व्हर्जन म्हणजे एकक रूपांतरण सर्व लिहून देणार. म्हणजे काय, सॉरी, म्हणजे काय असणार आहे, तर म्हणजे असणार बाबा की 1 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम, 1 किलोमीटर म्हणजे किती मीटर, 1 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर, 1 लिटर म्हणजे किती मिलीलिटर, तर 1 टन म्हणजे किती किलो, समजलं का? तर अशा पद्धतीने हे जे काही रूपांतर असणार आहे ते आपण सर्व लिहून घेणार आहे, तुम्हाला नोट्स त्या फॉर्मॅटमध्ये लिहून देणार आहे आणि त्याचा वापर करून आपण हे अशा पद्धतीची गणिते सोडवणार आहे. पण ते पुढे येणार आहे, तात्पुरते आपण जे आहे ते पाहू. आता बघा, आता इथे काय करायचं आपल्याला, गुणोत्तर घेण्याचे काही ठराविक उदाहरणे आपल्याला काय करायचं आहे, सोडवायचं आहे. बघा इथं समोर आपल्या समोर काही ठराविक उदाहरण आहेत, त्यांना आपण सोडवूया. आता बघा इथे काय म्हटलंय, इथे म्हटलंय की 20 आणि 20 भागिले 55 म्हणजे काय, 20 आणि 55 यांचं गुणोत्तर घ्या. मग आता काय करायचं, आपण बघायचं की ह्या दोन संख्यांना कुठल्या दोन संख्यांमध्ये कुठली एक संख्या आहे की जिनं दोघांना भाग जातो, म्हणजे 20 ला पण भाग जातो आणि 55 ला पण भाग जातो. आता मित्रांनो इथं आपल्याला अजून एक गोष्ट महत्वाची असणार आहे, ते म्हणजे काय, पदावली, सॉरी पदावली नाही, संख्या, कसोट्या, कसोट्या काय सर आहे, कसोट्या, म्हणजे कसोट्या पाठाचं खूप गरजेचं आहे. बाबा 2ची कसोटी काय, 3ची काय, 4ची काय, 5ची काय, 6ची काय, 7ची काय, 8ची काय, 9ची काय, 10ची काय, कारण इथं संख्येला कुठला भाग जातो, कधी भाग जातो आपल्याला माहित नसतं. मग त्या कसोटीनुसार आपण काय करायचं, ओळखायचं आहे. ठीक आहे, चला आता इथं बघा आणि इथं बघा, इथं मला दिसतंय 5 न भाग जातो दोन्ही संख्येला, मग मी 5 न भागवलं ना, काय 5 चौक 20 आणि इथं 5 1 5 1 म्हणजे 11 5 55, मग इथे किती आलं 4 भागिले 11 आलं. आता 4 आणि 11 अशी कोणती संख्या आहे का भाग जाणार आहे, तर अशी कोणती संख्या नाही जिनं 4 आणि 11 भाग जाईल. मग हे गुणोत्तर काय आलं, 4 11 आलं, काय आलं 4 11 हे आपलं गुणोत्तर आलेलं आहे. अशा पद्धतीने सोडवायचं आहे. आता पुढचं बघा, इथं हे दुसरं गणित. आता काय होणार आहे, ह्या शून्याला हा शून्य जाणार राहिले काय 34 भागिले 22 राहिलेलं आहे. काय राहिले 34 भागिले 22. आता मला सांगा 34 आणि 22 ला कशाने भाग जातोय, काय नाही आठवलं तर सरळ 2 पासून सुरुवात करायची. 2 भाग जातोय का, जातोय, मग 2 घालवा. चला 17 दुनी 34 आणि 11 दुनी 22, मग किती आलं 17 भागिले 11 आलं. 17 आणि 11 दोन्ही मूळ संख्या आहेत, मग मूळ संख्या असली की त्यांना कोणीही भाग जात नाही, मग त्याला तसंच ठेवायचं. मग उत्तर काय आलं 11 17 11 आलं. काय आलं आपलं उत्तर 17 11 आपलं उत्तर आलेलं आहे. 17 11 अशा पद्धतीने उत्तर आलेलं. आता इथं बघा, इथं काय झालंय, इथं पण ह्या शून्याला हे शून्य गेलं, राहिले काय 26 भागिले 28. ह्यांना परत 2 भाग जातो. इथं बघा 2 भागलं 13 आलं, 13 2 26, इथं 2 भागलं 14 आलं. आता इथे काय राहतंय, वर राहतंय 13, खाली राहतंय 14. आता 13 आणि 14ला एका संख्येनं भाग झाला अशी कोणतीही संख्या नाही. ठीक आहे, मग त्याला तसंच ठेवायचं. म्हणजे गुणोत्तर काय आलं आपलं 13 14 हे आपलं गुणोत्तर आलेलं आहे अशा पद्धतीनं. समजलं? मग गुणोत्तर घेणं दोन संख्याचं म्हणजे हे अशा पद्धतीनं काय केलं, भाग लावणं एवढं आहे. समजलं का मित्रांनो? ठीक आहे, चला आता अजून काय काय गणित आहे त्या टाईपवर आपल्याला काय करायचे आहेत, पाहायचे आहेत. चला हे सर्व तुम्ही व्यवस्थितरित्या लिहून घ्यायचं आहे, कारण परत उजळणी करताना कामाला येतं. चला आता आपण काय करायचं आहे, आता जर आपण धड्याच्या आतमध्ये घुसत आहे म्हणजेच आपण पहिला प्रकार आपला काय होत आहे, चालू होत आहे. ठीक आहे, मग त्या सर्वात पहिल्या प्रकाराचं आपल्याला पहिलंच उदाहरण दिलेलं आहे, ते सगळ्यांनी वाचून घ्यायचं आहे. काय म्हटलंय बघा, ए is to be. आता गुणोत्तर कसं वाचायचं, कसं A is to B, S B असं वाचायचं, बी सी असं वाचायचं, किंवा बी is to C. इंग्रजीमध्ये म्हणायचं ए is to be आणि मराठी मध्ये एस बी म्हणायचं किंवा बी सी म्हणायचं, असं म्हणायचं, बी ला सी, बी सी अशा पद्धतीने. मग बघा चला इथं म्हटलं इंग्रजीत वाचतो मी, काय ए is to be दिले, 3:4 दिले आणि बी टू सी दिले, 5:7 दिले. म्हणजेच काय, ए ला बी 3:4 दिले आणि बी ला सी 5:7 दिले. असं असेल तर काय करायला सांगितलं आपल्याला, तर A to B to C म्हणजे सलग काढायला सांगितलेलं आहे. काय करायला, सलग काढायला सांगितलेलं आहे. मग आता काय काय जण काय करतील, आता इथं बघा काय जण असं करतील, इथं 3 आहे, ए बी आहे इथं 4 आणि सी आहे तिथं 7, म्हणजे 3 4 7 असेल. असं नाही, असं येणार नाही. इथं बी किती आहे, 4 आहे, इथं बी किती आहे, 5 आहे. मग 4 आणि 5च्या जागी 4 कसं येईल, 5 काय येणार नाही, असं पण राहतं ना. त्याच्यामुळे असं करायचं नाही. मग कसं करायचं, तर बघा कसं करायचं. सर्वात महत्वाची शॉर्टकट, सर्वांनी पेन आणि वही तयार ठेवा, लगेच लिहून घ्यायला चालू करा. चला बघा काय म्हणायचं आहे आपल्याला, मला सांगा इथं किती जण आहेत, इथं तिघ जण आहेत. किती जण आहेत, तिघ जण आहेत. कोण, ए आणि बी आणि सी. इथं कोण बघा, इथं ए आहे, बी आहे आणि सी आहे. मग 3 जण आहेत. मग काय करायचं, 3 जण लिहून घ्यायचे. बघा ए बी आणि सी अशा पद्धतीने तिघांना लिहून घेतलं. आणि आता बघा काय करायचं, जे दिले ते वाचायला चालू करायचं. काय म्हटलंय, ए टू बी दिले, मग ए आणि बी, ए आणि बीच्या खाली किती आहे, ए आहे 3, एच्या खाली लिहिला, बी आहे 4, बीच्या खाली लिहिला. हे झालं पहिलं गुणोत्तर लिहिलं. आता दुसरं गुणोत्तर बघा, दुसरं काय दिलंय, बी टू सी दिले, बी किती आहे 5 आहे, मग बीच्या खाली लिहिला 5. परत सी किती आहे, सी 7 आहे, मग सीच्या खाली लिहिला 7, सीच्या खाली लिहिला. ही पहिली लाईन झाली, ही दुसरी लाईन झाली. अशा पद्धतीने व्यवस्थित लिहायचं, एखाद्या घुसवायचं नाही. मग ही झाली लाईन. आता बघा आता काय करायचं, आता डायरेक्ट गुणोत्तर काढायला सुरुवात करणार आहे आपण. मग आता मला सांगा, आता विषय असा आहे की ह्याचा आणि ह्या लाईनीचा गुणाकार इथे येणार आहे, ह्या दोघांचा गुणाकार इथे येणार आहे, ह्याचा आणि ह्याचा गुणोत्तर गुणाकार इथं खाली खालच्या बाजूला येणार आहे. पण विषय राहतो की इथं किती येणार आणि इथं किती येणार, बरोबर ना? अशा पद्धतीनं विषय राहतो. मग आता करायचं काय, आता बघा ह्याचं 3 आहे, या तीनची लाईन कंप्लीट आहे का? ए साठी लाईन कंप्लीट आहे का? नाही. सी साठी लाईन कंप्लीट आहे का? नाही. मग लाईन कोणासाठी कंप्लीट आहे? तर बी साठी लाईन कंप्लीट आहे. मग ज्याच्यासाठी लाईन कंप्लीट आहे त्याला त्याच्या समोरच्या मोकळ्या जागेत लिहायचा. त्याला काय करायचं? त्याच्या समोरच्या मोकळ्या जागेमध्ये लिहून द्यायचा. मग आता बघा मी काय म्हटलं, सीच्या खाली जागा मोकळी होती आणि लाईन कोणाची कंप्लीट होती? बी ची कंप्लीट होती. मग बी ला इथे लिहिला, ए ला इथे लिहिणार नाही. का नाही लिहिणार ए ला? कारण बी ची लाईन कंप्लीट आहे म्हणून इथं बी ला लिहिला. पण इथं बघा इथं मोकळी जागा होती, कुठं मोकळी जागा होती? इथं. पण मी काय केलं, सी ला इथे का लिहिलं नाही? कारण बी ची लाईन कंप्लीट आहे, सी ची लाईन कंप्लीट नव्हती. मग काय केलं, ज्याची कंप्लीट आहे त्याला त्याच्या मोकळ्या जागामध्ये लिहून ठेवला. आणि आता सरळ उभा गुणाकार करत जायचं. बघा काय येणार आहे, 5 त्रिक 15 येणार आहे, परत 4 पंचे 20 येणार आहे, परत 7 चौक 28 येणार आहे. मग किती आलं? 15 20 28. किती आलं? 15 20 28. हा आपला A is to B is to C गुणोत्तर येणार आहे. अशा पद्धतीनं कधी कधी A to B to C विचारतात. हे आले की तुम्हाला कोणतंही उत्तर मिळतं. मग आता मला सांगा काय काय विचारतील? ए टू बी किती येईल? तर ए टू बी 15 is to 20 येईल. बी टू सी किती येईल? तर बी टू सी 20 is to 28. परत ए टू सी किती येईल? तर ए टू सी 15 is to 28. अशा पद्धतीने येणार आहे. ठीक आहे, तर ते पुढे आपण पाहणारच आहोत. सध्या विचारलं A to B to C किती आले ते 15 20 28 आलेलं आहे. कसं केलं? अशा पद्धतीच्या शॉर्टकटने केलं. जर नसेल समजली तर ते ह्या गणितात समजून काय टेन्शन घेऊ नका. चला पुढचं गणित पाहूया. आता पुढच्या गणितात काय म्हटलं बघा, पुढचं गणित पण अशाच टाईपचं. काय म्हटलंय? ए टू बी दिले, ए टू सी दिले आणि मग ह्या दोन गोष्टी आपल्याला विचारलेल्या आहेत. चला आपण मांडून घेऊ पहिल्यांदा. किती गोष्टी आहेत? ए आहे, बी आहे आणि सी आहे. तीन गजल आहेत. कोण कोण? ए आहे, बी आहे आणि सी आहे. मग आता जे दिले ते एबीसीच्या खाली आपापल्या जागी लिहून घेऊ. बघा ए आणि बी दिले 3 5, इथं लिहिलं ए च्या खाली 3, 5च्या खाली बी च्या खाली 5. पुन्हा ए आणि सी आहे 4 5. ए किती आहे? ए आहे 4, इथं लिहायचं 4. बी टू सी नाही, ए आहे. कधी कधी काय होतंय, A to B B to C म्हणून बी च्या खाली आपण 4 लिहितो. तसं नाही करायचं, जे दिले त्याच्या खालीच लिहायचं. ए दिलाय 4, सी दिलाय 5, सीच्या जागी 5 लिहिला आणि आता यांचा गुणाकार करायचा आहे. आता बघा इथे एक मोकळी जागा आहे आणि इथे एक मोकळी जागा आहे. मग आता ह्या मोकळ्या जागेत येणार कोण? ज्याची लाईन कंप्लीट आहे तो येणार. मग आता मला सांगा ए ची लाईन कंप्लीट आहे, बी ची लाईन कंप्लीट आहे का सी ची लाईन कंप्लीट आहे? तर ए ची लाईन कंप्लीट आहे. मग आता हा जो 3 आहे हा जाणार इथं, इथे येणार असा, आणि हा जो 4 आहे हा जाणार इथं, अशा पद्धतीनं. समजलं? आणि आता ह्यांचा काय होणार आहे? उभा गुणाकार होणार आहे. बघा 3 चौक येते 12 येते, 5 चौक येते 20 येते, 3 5 काय येते 15 येते. मग आपलं गुणोत्तर किती आलं? A to B to C 12 20 15. किती आलं? A to B to C किती आलं? 12 20 15, 12 20 15 आलेलं आहे. आता तुम्हाला काहीही विचारू दे, याच्यावरून तुम्ही आरामात काढू शकता. हे झालं A to B to C. आता विचारलं काय? बी टू सी विचारलं. मग आता ह्यातलं बी टू सी बघा, बी कुठे इथं आहे, सी कुठे इथं आहे, म्हणजे बी टू सी आलं. बी टू सी कुठे आहे? इथं आहे. बघा किती आहे? 20 असं 15 आलेला आहे. आता कधी कधी काय होतं, ह्याला अजून भाग जातोय. मग आता इथं जर काय 20 आणि 15 आलेला आहे, त्यांना अजून 5 न भाग जाणार आहे. मग किती भाग जाणार? 5 चौक 20 आणि 5 त्रिक 15, म्हणजे बी टू सी किती येणार आहे? 4 3 येणार आहे. किती येणार आहे? 4 3 येणार आहे. मग काय काय म्हणजे इथं का भाग गेला नाही? इथं भाग गेला नाही कारण इथं तिघांना यायला पाहिजे होता. मग इथं तिघांना भाग ह्या दोघांना जातो, 12ला जात नाही. मग 2 ह्या दोघांना जातो पण 15ला जात नाही. अशा पद्धतीने समजतं?
चला, तर आता मला वाटतं सर्वांना व्यवस्थितरित्या कळालेलं असेल. नसेल कळालं तर अजून गणित आहे ते अजून कळून जाईल. ठीक आहे, काळजी करण्याचं कारण नाही. चला पुढे जाऊया. इथं पण त्याच प्रकारे आपल्याला सोडवायचं आहे. काय म्हटलंय? ए टू बी दिले, बी टू सी दिले आणि ह्या गोष्टी विचारल्या. चला लिहून घेऊ. मग काय, ए बी सी तिघ जण आहेत, मग लिहायचं ए ला लिहायचा, बी ला लिहायचा आणि सी ला लिहायचा, आणि जे दिले त्यांना आपण इथं लिहून घेऊ. काय दिलंय? ए टू बी दिलंय, किती आहे? 50, ए टू बी 5 2 आहे. पुढची गोष्ट कोण दिल्या? बी टू सी दिल्या 3 7, बी टू सी 3 7 दिल्या. आणि आता हे संपलेलं आहे आणि इथं मोकळी जागा आहे, इथं मोकळी जागा आहे. मग जिथं मोकळी जागा आहे त्याची लाईन पूर्ण आहे, त्याला तिथं टाकून द्यायचा. मग ह्याची लाईन पूर्ण आहे बीची, मग ह्या 2 ला इथं टाकला आणि ह्या 3 ला इकडे टाकला आणि करा आता उभा गुणाकार, 5 त्रिक 15, 2 त्रिक 6 आणि 7 दुनी 14. मग किती आलं? 15 6 14. मग S to B to C किती आलं? S to B to C किती आलेलं आहे? 15 6 14, 15 6 14 हे आपलं आलेलं आहे. सॉरी, 15 6 14 हे आपलं उत्तर आलेलं आहे. समजलं? हॅलो, हा बोला. मी जरा रेकॉर्डिंग करायला लागलो वरच्या हॉलमध्ये, जरा खाली घरात भेटा मॅडम ना. हा चालेल. चला मित्रांनो, सर्व गोष्टी लिहून घ्या. एक महत्वाचा कॉल मी करतो पटकन. हॅलो, हा ते मनस्वीचे पप्पा आलेले आहेत, त्यांची फी जमा करून घे 2500. हा ठेव. चल, तर आता काय करायचं आहे? आता आपल्याला हे सोडवलेलं होतं आपण, ठीक आहे. हा, आता हे ए टू बी टू सी आपलं एवढं आलेलं आहे. आता विचारलेल्या गोष्टी सोडू. चला, ए टू बी टू आपण सोडवलेलं आहे. आता या तीन गोष्टी मिळाल्या ना, A to B to C, बाकी काही मिळू दे, तुम्ही ह्याच्यावर उचलायचं उत्तर काढायचं, संपला विषय. बघा दुसरं काय विचारलंय? ए टू बी विचारलं. दुसरं काय विचारलंय? ए टू बी विचारलंय. मग आता ए बघा आणि बी बघा, किती आहे? 15 6. किती आहे? 15 6. आता मला सांगा, ह्या 15 आणि ह्या 6 मध्ये ह्या दोघांना भाग जाणारी कॉमन संख्या कोणती आहे का? तर आहे, ती आहे 3. मग 3 भाग आहे ना, 3 ला जर 3 15 भागलं तर 3 5 15 आणि 3 दोन्ही 6. मग उत्तर किती येणार आहे? 50 2 आपलं उत्तर येणार आहे. ठीक आहे, चला आता हे झालं ए टू बी, ह्याचं पण उत्तर आलं. आता बी टू सी काढायचं आहे. आता काय काढायचं आहे? बी टू सी काढायचं आहे. बी टू सी. मग आता इथं बी टू सी इथं बघा किंवा इथं बघा, बी टू सी कुठे आहे बघा, बी सी इथं आहे, म्हणजे काय येते? 6 आणि 14 येते. काय येते? 6 आणि 14 येतं.
मग आता मित्रांनो मला सांगा, 6 असं 14, ह्या 6ला आणि 14ला भाग जाणार आहे कोणती संख्या आहे का कॉमन आहे? ती किती आहे? 2 आहे. मग घालवा भाग 2, जर ह्याला 2 भागलं तर 3 येतं, ह्याला 2 भागलं तर 7 येतं. मग उत्तर किती आलं? 3 असं 7 आलेलं आहे. बी टू सी किती आलेलं आहे? 3 असं 7 आलेलं आहे. आणि आता शेवटचं राहते काय? ए टू सी किती राहते शेवटचं? ए टू सी. मग बघा इथं ए टू सी, ए आहे सी आहे, किती येते? 15 असं 14 येते. किती येते? 15 असं 14. मग आता मला सांगा मित्रांनो, ह्यांच्यामध्ये ह्या 15 आणि 14 मध्ये कॉमन भाग जाणारी संख्या कोणती आहे का ह्या दोघांना? कोणतीही नाही. मग ह्याला तसंच ठेवायचं. काय करायचं? याला तशाच पद्धतीने ठेवायचं. मग ही झाली आपली उत्तरे. बघा हे झालं पहिलं उत्तर, हे झालं दुसरं, हे झालं तिसरं आणि हे झालं चौथं. एकदा मित्रांनो ही लाईन तुम्हाला मिळाली की तुम्हाला कशाही पद्धतीने विचारतो तुम्हाला आरामात उत्तरं काढता येतात. समजलं? हा चार्ट फक्त तुम्हाला व्यवस्थितरित्या जमला पाहिजे. चला आता पुढे जाऊया. आता पुढच्या गोष्टीमध्ये काय करायचं आहे? आता इथं थोडंसं वेगळेपण असणार आहे. काय वेगळेपण आहे ह्या गणिताच्या मध्ये? तर ह्या गणितामध्ये आतापर्यंत आपण काय केलं, ए बी सी अशा तिघांचा टेबल तयार केला. आता काय झालंय, आता चौथा आलेला आहे, तो कोण आहे? डी. म्हणजे ए बी सी डी असे 4 जण आलेले आहेत. मग 4 जण असताना तिघांचा टेबल वापरायचा नाही, थोडासा चेंज करून त्याला काय करायचं आहे, वापरायचा आहे. मग बघा काय करायचं, आपल्याला ए टू बी दिले, बी टू सी दिले आणि सी टू डी पण दिले. म्हणजे ए बी सी आणि डी असे 4 जण आलेले आहेत. मग आता 4 जण आलेले असताना काय करायचं, आता सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष देऊन पाहून घ्यायचं आहे. चला काय आहे बघा, काय करायचं इथं पहिल्यांदा, तर पहिल्यांदा ए टू बी मांडू. आता आपण काय करायचं, 4 जण असताना ना, तर 4 जण असताना पहिल्यांदा 3 जणांचा टेबल तयार करून घ्यायचा. काय करायचं, 3 जण म्हणजे कोण, ए आणि बी आणि सी टेबल तयार करून घ्यायचा. चला आपण करूया पहिल्यांदा काय, ए बी आणि सी. आता मला सांगा ज्या गोष्टी दिल्या त्या आपण मांडून घेऊया. बघा ए टू बी किती आहे, 3 2 आहे. मग ए आणि बी च्या खाली 3 आणि 2 लिहा, 3 2 हे झालं ए आणि बी च्या जागी. परत पुढचं कोण आहे, बी टू सी दिलंय किती आहे, 4 5 दिले. मग बी टू सी 4 5 आहे, मग किती आहे, 4 5 अशा पद्धतीने लिहिलं. आता बघा, आता टेबल म्हणजे कुणाची लाईन कंप्लीट आहे, तर बी ची लाईन कंप्लीट आहे. मग बी च्या लाईनला जिथं मोकळं आहे तिथं पाठवून द्या. इथं सी ची जागा मोकळी आहे, इथं सी ला 2 ला पाठवला आणि इथं 4 ला इकडं पाठवलं. आता हे झालं तिघांचा टेबल तयार. आता परत चौथा लिहा, कोण, डी लिहा. चौथा कोण आहे, डी आहे. आणि आता कोण दिलं बघा डी च्या फॉर्मॅटसाठी, तर सी आणि डी दिलाय किती, 10 7 दिलाय. मग सी आणि डी 10 7, तिसरी लाईन टाका. हे पहिलं टाकलं, पहिलं इथं टाकलं, दुसरं इथं टाकलं, तिसरं इथं टाकायचं. सी आणि डी किती आहे, 10 7 आहे. सी आणि डी 10 7 आहे. आता संपला विषय. आता बघा, आता ह्या दोन मोकळ्या जागा आहेत आणि ह्या दोन मोकळ्या जागा आहेत. मग यांच्या जागी कोण येणार आहे, तर यांच्या जागी तो येणार आहे ज्याची लाईन कंप्लीट आहे. ए ची लाईन कंप्लीट नाही, बी ची लाईन कंप्लीट नाही, सी ची लाईन कंप्लीट आहे. बघा इथं सी ची लाईन काय आहे, कंप्लीट आहे. मग आता सांगा ह्या मोकळ्या जागेत 2 येणार आहे, इथं आला 2, ह्या मोकळ्या जागेत 5 येणार आहे, इथं आला 5. आता ही जो दोन मोकळ्या जागा आहेत त्या सी वाला हा 10 येणार आहे, इथं आला 10, इथं पण आला 10. समजतंय का मित्रांनो? अशा पद्धतीनं आता याला काय करायचं आहे, तिघांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. मग आपल्याला A to B to C to D मिळणार आहे. चला गुणाकार करू. काय ते 3 चौक 12, 12 10 120, इथं आलं 120. परत बघा 4 2 8, 8 10 80, इथं आलं 80. परत बघा 5 2 10, 10 10 100, इथं आलं 100. परत 2 5 10, 10 7 70, इथं आलं 70. आता बघा इथं 120, 80, 100 आणि 70. मग ह्यातला काय होतंय, प्रत्येकातला एक एक शून्य काय होणार आहे, कट होणार, म्हणजे 10 न भागणार याला. मग राहिलं काय इथं, इथं 12 राहिलं, इथं 8 राहिलं, इथं 10 राहिलं आणि इथं 7 राहिलं. म्हणजे A is to B is to C is to D किती आलेलं आहे? 12 8 10 7. किती आले? 12 8 10 7. म्हणजे हा झाला A is to B is to C is to D चा रेशो. आणि हा रेशो एकदा तुम्हाला मिळाला की राहिलेले सर्व जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही ह्याच्यावरनं सोडवू शकता. कशावरनं? A is to B is to C is to D वरनं. मग हे झालं आपलं पहिल्याचं उत्तर A is to B is to C is to D. आता राहतो विषय कुणाचा? ए is to C चा राहतो. कुणाचा राहतोय? ए is to C चा. मग ए इथं आहे, सी इथं आहे. बघा ए इथं आहे, सी इथं आहे. किती आहे? 12 10. किती आहे? 12 10. आता मला सांगा ह्या 12 आणि 10ला भाग जाणारे कॉमन कोणती संख्या आहे का? तर आहे. कोण आहे? 2 आहे. मग 2 न भाग, ह्याला 2 न भागलं तर 6 येतं, ह्याला 2 न भागलं तर 5 येतं. म्हणजे उत्तर किती आलं? 6 5 आलेलं आहे आपलं ए टू सी. ए ला सी ला किती आलंय? 6 5 आपलं उत्तर आलेलं आहे. आता दुसरं बघा, हे शेवटचं ए टू डी काय येतंय? ए टू डी, इथं ए आहे, इथं डी आहे, म्हणजे पहिला आणि शेवटचं किती आहे? 12 7. किती आलेलं आहे? 12 7 आपलं हे शेवटचं ए टू डी आपलं उत्तर आलेलं आहे. बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं 4 जणांचं काय करायचं आहे? टेबल तयार करून सोडवायचा आहे. एकच लक्षात ठेवा, 4 जण असतील तर काय करायचं? पहिल्यांदा तिघांचा टेबल तयार करून घ्यायचा, पुन्हा चौथा लिहायचा आणि ज्या मोकळ्या जागा राहतात त्या मोकळ्या जागेमध्ये ज्याचा टेबल कंप्लीट आहे त्याला सगळीकडे पसरवायचा. समजलं? एवढ्या पद्धतीनेच करायचं होतं. ठीक आहे, तर याचा विषय आपण काय केलेला आहे? कट करून टाकलेला आहे. चला आता पुढच्या गणिताला जाऊया. जर तुम्हाला हे समजलं नसेल तर काय करा, हे गणित परत एकदा रिपीट करून बघा, म्हणजे तुम्हाला काय होईल, आरामात समजून जाईल. चला आता पुढचं गणित आहे. जर नसं समजलं तर इथं आहेच, काय काळजी करू नका. चला परत इथं आता बघायचं पहिल्यांदा बाबा A B C D A आहेत का, 2 आहेत का, 3 आहेत, किती आहेत बघा. ए बी सी आणि डी, इथं पण 4 जण आहेत. मग 4 जण जर असेल तर पहिल्यांदा तिघांचा टेबल तयार करायचा. 4 जण असेल तर पहिल्यांदा तिघांचा टेबल तयार करायचा. कसा? ए बी आणि सी असा. इथं झालं सी. आता लिहा A to B, B to C काय असेल ते लिहून घ्या. पहिल्यांदा दिलं ए टू बी मध्ये पहिल्यांदा 4 5, इथं आलं 4 5. दुसऱ्यांदा दिले बी टू सी मध्ये दुसऱ्यांदा 3 2. आता करा टेबल कंप्लीट. आता काय करा, टेबल कंप्लीट करा. लाईन कोणाची कंप्लीट आहे? बी ची कंप्लीट आहे. मग त्याला टाका, ह्या 5 ला टाकला इकडं आणि ह्या 3 ला टाकला इकडं, म्हणजे हा तिघांचा टेबल कंप्लीट झाला. आता राहिला चौथा कोण? डी. हे बघा, ह्या तिघांचा टेबल ए बी सी चा टेबल कंप्लीट झाला. आता कोण राहिले? चौथा म्हणजे डी राहिलेला आहे. मग त्याला आता लिहून घ्यायचा डी. आणि आता जे गुणोत्तर दिले ते डी साठी वापरा. किती आहे? सी टू डी. आता 3 आहे बघा, सी आहे 8 आणि डी आहे 3. आणि आता ह्याला काय करायचं आहे? लिहून घ्यायचं आहे. मग आता परत बघा, इथं 2 मोकळ्या जागा आहेत त्या आणि इथं 2 मोकळ्या जागा आहेत. मग ह्या 2 मोकळ्या जागामध्ये कोण येणार आहे? ज्याची लाईन कंप्लीट आहे तो. मग कोणाची लाईन कंप्लीट आहे? सी ची लाईन कंप्लीट आहे. मग आडवी लाईन बघा, इथं 5 जाणार आहे, परत इथं 2 जाणार आहे आणि आता इथं 2 मोकळ्या जागा आहेत, म्हणजे इथं 8 येणार आहे आणि इथं पण काय येणार आहे? 8च येणार आहे. समजलं? एवढंच काम करायचं आहे आणि आता गुणाकार करायचा आहे. चला करा गुणाकार. 3 चौक 12, 12 8 96, 12 5 62 72, 12 5 62, 12 8 96, हा 12 8 96. पुढं 5 3 15, 15 8 20, असे 120 आलेले आहे. पुढं 5 2 10, 10 8 80, परत 5 2 10, 10 3 30. मग किती आलं आपलं? 96, 120, 80, 30. किती आले?
96, 120, 80, 30. आता इथं जर आपण बघितलं तर इथं काय होतंय, प्रत्येकाला 2 भाग जातोय. इथं काय होतंय, प्रत्येकाला 2 भाग जातोय. मग 96 ला जर आपण 2 भागले तर 48 उत्तर येते, 120 ला 2 भागले तर 60 उत्तर येते, 80 ला 2 भागले तर 40 उत्तर येते आणि 30 ला 2 भागले तर 15 उत्तर येते. आता बघा, आता एवढं राहतंय 48, 60, 40 आणि 15. आता ह्यांना कुणी भाग जातोय का? 2 भाग ह्या तिघांना जातोय पण ह्याला जात नाही, 3 भाग ह्याला जातो, ह्याला जातो, ह्याला जातो पण ह्याला जात नाही. म्हणजे इथनं पुढे आता कॉमन भाग जाण्याची संख्या कुठलीही नाही. म्हणजे आपलं A to B to C to D गुणोत्तर किती आलंय, एवढं आलेलं आहे. काय 48, 60, 40, 15 हे आपलं काय आलेलं आहे, गुणोत्तर आलेलं आहे. समजतं मित्रांनो? खूप सोपी गणित आहे, फक्त लक्ष देऊन करा आणि व्यवस्थित थोडं सराव करा, तुमचं काम झालं, एवढंच आहे. चला पुढं, चला आता आपल्याला हे गणित पाहायचं आहे. याच्यामध्ये काय दिले वाचा, थोडंसं शाब्दिक गणित आहे पण हाच प्रकार आहे. याच्यामध्ये काय म्हटलंय बाबा, सागर व सरिताच्या वयाचे गुणोत्तर 3:1 आहे. चला लिहून घ्या, कोण आहे पहिल्यांदा? सागर व सरिता यांचं गुणोत्तर किती आहे? 3:1 आहे. दुसरं कोण दिलंय? सरिता व कविता. दोन, दुसरं कोण आहे? सरिता व कविता यांच्या पण वयाचं गुणोत्तर दिलंय, ते किती आहे? ते आहे 2:3. ते किती आहे? 2:3 आहे. जर असं असेल तर काय विचारलंय? तर विचारलंय सागर आणि कविताच्या वयाचे गुणोत्तर काढा. कोणाचं काढा? सागर आणि कविताच्या वयाचे गुणोत्तर किती असेल? आता इथंच आहे, इथं फक्त ए बी सी होतं, इथं सागर कविता आणि सरिता आलेलं आहे. समजलं का? एवढाच विषय, मग संपला विषय. मग टाका कोण कोण आहे पहिल्यांदा? सागर सरिता, सागर सरिता आणि कोण? कविता. आणि कोण आहे? कविता आहे. आता ह्यांच्या खाली आपण किमती टाकून उत्तर काढून घेऊ. चला पहिल्यांदा कोण दिलंय? सागर सरिता दिलंय. किती आहे? 3:1 आहे. सागर सरिता 3:1 हे पहिलं गुणोत्तर संपलं. दुसरं सरिता कविता 2:3 आहे. बघा सरिता कविता 2:3 संपलं. आता काय राहतंय? आता सागर कविता काढायचं, त्यासाठी पहिल्यांदा ह्या टेबल तयार करू. इथे एक मोकळी जागा आहे आणि इथं मोकळी जागा. ह्या दोन ठिकाणी कोण येणार आहे? ह्यांच्यात येणार आहे. हा एक इकडे येणार आहे आणि ह्या दोन इकडे येणार आहे. आणि आता करा गुणाकार, बेत्रिक 6, 2 1 2 आणि 3 1 3. मग आपल्या ह्या तिघांचं गुणोत्तर किती मिळालं? 6 2 3 मिळालेलं आहे. आपल्याला काढायचं कोणाचं आहे? आपल्याला काढायचं आहे सागर आणि कविताचं. मग सागर आणि कविता इथं म्हणजे काय आलं? 6 3 आलं. काय आलं गुणोत्तर? सागर कविता यांचं गुणोत्तर किती आलंय? 6 3 आलेलं. कोणाला आलंय? सागर कविता 6 3. किती आलंय? 6 3 आलेलं आहे. आता ह्या दोघांना जर बघितलं तर 3 भाग जातोय. इथं 3 भाग तर 2 येतं, इथं 3 भाग तर 1 येतंय. म्हणजे उत्तर काय आलं? 2 1 आलं. म्हणजेच काय की सागर हा कविताच्या वयाच्या दुप्पट वयाचा आहे. काय? सागर हा कविताच्या वयाच्या दुप्पट वयाचा आहे, इथं दिसतंय अशा पद्धतीनं. समजलं मित्रांनो?
तर अशा पद्धतीने आपला हा काय होता, हा आपला पहिला प्रकार होता जो की आपण आरामात व्यवस्थितरित्या संपवलेला आहे. आणि तुमच्या परीक्षेला या टाईपची गणिते खूप विचारली जातात, त्यामुळे तुम्हाला हा टाईप जमणे खूप गरजेचं आहे. जर जमला नसेल तर परत एकदा व्हिडिओ बघा, लिहून घ्या, तुमच्या पुस्तकातून जे कोणतं पुस्तक वापरताय त्या पुस्तकातून तुम्ही त्याचा सराव करा, तुम्हाला आरामात जमून जाईल. ह्या शॉर्टकट आपण खूप साऱ्या परीक्षांचा, खूप साऱ्या पुस्तकांचा, खूप साऱ्या PYQचा अनालिसिस करून बनवलेले आहेत आणि हा व्हिडिओ पण त्याच्यामध्ये गणित पण तीच आहेत जी तुमच्या परीक्षेचीच आहेत. ठीक आहे, तर उगाच भरमसाठ गणित भरायचे आणि कोर्स तयार करायचा म्हणून आपण केलेला नाही. जो परीक्षा भिमुख कोर्स आहे तशा पद्धतीचीच गणित आणि शॉर्टकट आपण इथं घेतलेला आहे. ठीक आहे, तर चला आपण दुसरा याच्या पुढचे जे काही टॅब असणार ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत धन्यवाद.